नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली चौतीस क्विंटल किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती पैठण अवकाली सहा क्विंटल किमान दर चार हजार तीनशे शहात्तर रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली एकसष्ट क्विंटल किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे सतरा रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली सोळा क्विंटल किमान दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली सहा क्विंटल किमान दर चार हजार दोन रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये जात आहे. हिरवा हरभरा.